Subscribe now and press the bell icon.
Hello, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर मी इथं आज हेअर ऑइल शेअर करणार आहे तुमच्यासोबत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. तर इथं 7-8 फुलं घेतलीत जास्वंदीची, कडुलिंबाची काही पानं, गुलाब पाकळ्या आणि मेथीदाणे आणि बजाजचं इथं 100 ml तेल घेतले. तुम्ही पॅराशूटचं यूज करा किंवा तुम्ही जे काही यूज करत असाल ते घेऊ शकता. तर हे सर्व साहित्य आपण आता तेलामध्ये कडवणार आहेत. तर त्याच्यासाठी तेल कढईमध्ये टाकून घेतलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये पहिल्यांदा टाकले जास्वंदीची फुलं आणि कडुलिंबाची पानं. त्याऐवजी तुम्ही कढीपत्त्याची पानं टाकलीत तरीसुद्धा चालतं. आणि गुलाब पाकळ्या, तर गुलाब पाकळ्या ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडलं तर टाका, नाही टाकल्या तरीही चालतं. तर माझ्याकडे होत्या अवेलेबल, त्याच्यामुळं मी टाकलेले आहेत. आणि त्याच्यानंतर टाकूया मेथीदाणे. तर हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करायचे आणि बारीक गॅसवरच त्याला हलवून घ्यायचे. तर बारीक गॅसवर हलवल्यामुळं काय होतं की त्याच्यामध्ये जे अर्क असते, आपण जे साहित्य टाकले त्याच्यामधले, तर ते हळूहळू सगळे याच्यामध्ये उतरतात. आणि जास्त फास्ट गॅस असेल तर हे सगळं साहित्य करपून जातं. तर त्याच्यासाठी मंद आचेवर हे सगळं तळून घ्यायचे आणि ह्याच्यामधले बबल्स कमी झाले की गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तेल थंड करून घ्यायचं आहे. तेल थंड झालं की आपण हे गाळणीने गाळून घ्यायचे. पण तुम्ही कपड्याने गाळून घ्या किंवा म्हणजे कापडाने सगळं तेल निघतं. तर गाळणीने गाळल्यानंतर त्याच्यामध्ये तेल राहतं, त्याच्यामुळे तुम्ही कापड्याने गाळून घ्या. तर इथं तुम्ही बघू शकता आपलं तेल गाळून घेतल्यानंतर त्याचा कलर असा चेंज झालेला आहे. तर याचा वास खूप छान येतो आणि डोक्याला लावल्यानंतरसुद्धा खूप फ्रेश वाटतं ह्या तेलाने मालिश केल्यानंतर. तर माझ्यासाठी सुद्धा हे तेल खूप फायदेशीर ठरलेलं आहे, त्याच्यामुळं मी तुमच्यासोबत हे तेल शेअर केलेले आहे. तर आपण ज्या बॉटलचा यूज केला होता, म्हणजे ज्यातलं तेल घेतलं होतं त्या बॉटलमध्ये हे तेल स्टोअर करून ठेवायचं आणि 2-3 दिवसानंतर संध्याकाळी या तेलाने मॉलिश करायची. तर मला हे खूप फायदेकारक ठरलेले तेल, त्याच्यामुळं मी तुमच्यासोबत शेअर करते. तर तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा आणि ह्याचा रिझल्ट जो काय आहे तो माझ्यासोबत शेअर करा. तर चला आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. तर इथं जे मी तेल दाखवले ते कापडाने गाळून न घेतल्यामुळे, गाळणीने गाळल्यामुळे हे तेल त्याच्यामधून अजून निघलेले ते तुम्हाला मी दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही नक्की कापडाने हे तेल गाळून घ्या. तर आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.